shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावर धारदार शस्त्राने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर शहरातील नाले गावात घडली. अरुण रखमाजी कदम असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल उर्फ काळा कदम यांच्यासह दोन अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंदू धर्म हा सहिष्णू असून या धर्माची सोयीप्रमाणे वाताहात करून इतर धर्मीयांवर सत्ता राबवली जात आहे. विधानसभा निवडणुकीतून धार्मिक ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात दिसून आले. उघड उघड धार्मिक द्वेष पसरवण्याचे काम सुरू आहे. या विरोधात निवडणूक आयोग देखील गप्प बसत आहे. सर्वसामान्यांच्या मनातील संवेदनशीलता संपवली जात आहे. धर्मांध शक्तीशी लढा देण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून पुढे जावे लागणार आहे. साधूंच्या रूपात आलेल्यांचे खरे रूप समाजासमोर आणावे लागणार असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षानिमित्त शनिवारी शहरात धर्मनिरपेक्ष पक्ष संघटना कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. जामखेड ग्रामीण आरोग्य प्रकल्पाने मोठे काम केले आहे. शारीरिक आरोग्यापेक्षा आज मानसिक आरोग्य समाज सुधारणेत आडवे येते. रत्नाताई कांबळे यांनी व त्यांच्या सहकार्यांनी मात्र या अडचणींवर मात करत सामाजिक काम केले, असे गौरवोद्गार चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी काढले. सामाजिक कार्यकर्त्या रत्ना कांबळे यांच्या पारंबी आयोगाच्या वटवृक्षाची या आत्मचरित्राचे प्रकाशन मंजुळे यांच्या हस्ते शनिवारी CSRD या संस्थेत झाले. राज्य शासनाने अहिल्यानगर शहरातील विविध प्रभागात कामासाठी दिलेल्या सुमारे 84 कोटी रुपयांच्या निधीतील सर्व 114 कामे सुरू झाली आहेत. यातील 50% कामे पूर्णही करण्यात आली आहेत. उर्वरित कामे येत्या 3 महिन्यात पूर्ण होतील. त्या दृष्टीने महानगरपालिकेने नियोजन केल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. केडगावमधील वाहतूक कोंडीचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. रोज सायंकाळी केडगावच्या वेस परिसरात वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. येथे वाहतूक सुरळीत करण्याची कोणतीच व्यवस्था नसल्याने दिवसेंदिवस हा प्रश्न अधिकच गंभीर होत आहे. सुट्टीच्या दिवशी तर प्रत्येक काळ वाहतूक ठप्प होते. अहिल्यानगर ते पुणे अंतर कापण्यासाठी आता 2.5 तासांचा अवधी लागतो. मात्र हल्ली शनिवार रविवार सोडून सुट्टी आली की हॉटेल यश पॅलेस ते हॉटेल संदीपपर्यंत पूर्ण रस्त्यावर चक्का जाम होतो. यश पॅलेस ते कायनेटिक चौक पार करायला अर्धा ते एक तास इतका अवधी लागत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.